तर सिनेमाच्या थिएटरमध्ये असताना की सिनेमाचे तंबू घेऊन आम्ही यात्रा जत्रा करत फिरायचो. तिकडे चडचणला काही दिवस गेलो ज चडचणच्या यात्रेत. त्यानंतर आम्ही पिलीवला गेलो. त्यानंतर उमरगा तालुक्यात माखणी म्हणून गाव आहे तिकडे गेलो. असं फिरते भटकंती करत राहिलो सिनेमाचा तंबू घेऊन. हे करत करत असताना आठ आठ अठ्ठ्याऐंशी ही तारीख मला आठ आठवते चांगली, कारण त्यावेळेला आम्ही पिलीवमध्ये होतो आणि ही तारीख महत्त्वाची आठ आठ अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर तिथली यात्रा जत्रा संपल्यानंतर कॉन्टॅक्ट पण दिलं होतं आणि ते कॉन्टॅक्ट संपल्यानंतर पुन्हा आमचा सिनेमाचा तंबू मंगळवेढ्यात आला. आणि त्यानंतर मग ह्या कविता व्याख्यानं हे ऐकण्याचं चालू झालं. पण त्यानंतर जी एक कविता दोन हजार सोळाला जी एक खूप सुंदर कविता अनेकांना आवडली, आजही ती आवडते, की एका बाजूला आपल्याला भरमसाठ पगार आहे तरी आपण समाधानी नाही, तर आमच्याकडं काहीच नाही, मग आम्ही किती समाधानी आहोत हे मला सांगायचं आहे की माझ्याकडे काही नाही तरी पण मी समाधानी आहे, पण ज्यांच्याकडं आहे ते अजूनही समाधानी नाहीत. की बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? नवरा प्राध्यापक, मुलगा माध्यमिक शिक्षक, धाकटा पुण्यात इंजिनिअरिंगला, सून प्राथमिकला, दारात दोन चाकी दोन, चार चाकी एक, बारावीला लेख, व्याजबट्टा जोरात, रोज दिवाळी घरात, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? की पंधरा एकर बागाईत, दहा एकर जिराईत, पंधरा एकर बागाईत, दहा एकर जिराईत, एक एकर डाळिंब, अर्धा एकर फॉरेस्ट लिंब, भाजीपाला, द्राक्षाचा फळ, फक्त एक एकर पड, दर महिन्याला बालाजीला जाते, सात किमी पाईपलाईन बारमाही वाहते, साहेब डॉक्टर, एच एम टीचे दोन ट्रॅक्टर, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? तर हा केंद्रात काम करणारा सहाव्या वेतनाचा चार लाख फरक, सहाव्या वेतनाचा चार लाख फरक, टाटाचे दोन ट्रक, साहेब केंद्रात आज आंध्रात, सत्तर दिवसाचा दिवाळी बोनस, चार तोळं सोनं घ्यायचा मानस, माड्यावर माड्या, रोज वापरते बाराशेच्या साड्या, दहा टक्क्याने दिलेले पंधरा हजार व्याज येते घरी, साहेब मंत्रालयात अधिकारी, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? तर हा गावाकडचा मित्र हो बागायतदार, की पूर्वी ढोसायचा देशी आता विदेशी ढोसतोय, पूर्वी ढोसायचा देशी आता विदेशी ढोसतोय, खासदाराच्या मांडीला मांडी लावून बारमध्ये बसतोय, दोन संस्थाचा चेअरमन पक्षाचा हेरमन, दोन संस्थाचा चेअरमन पक्षाचा हेरमन, बावीस सोसायट्या थैलीत आणि शेअर मारतोय पायलीत, पाच तोळ्याच्या पाटल्या कोल्हापुरी साज गळ्यात, बारमाही बारा गडी मळ्यात, पंचवीस गुंड दारात, पिवळं रेशन कार्ड घरात, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय?
ते शेवटी मला मित्र मला इतकंच म्हणायचं आहे की धुणं भांडी करणाऱ्या शिवारवर खुरपणाऱ्या, धुणं भांडी करणाऱ्या शिवारवर खुरपणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या, शिळपाक वाढ म्हणणाऱ्या ह्या मायमावल्यांनी म्हणावं काय, मागावं काय, म्हणावं काय, मागावं काय. की इथले एकंदरीत आमदार जर पाहिले की रामाच्या हाती सत्ता नाही, लक्ष्मणाचा पत्ता नाही, भरत नुसता भत्त्यावर आणि मारुती दारूच्या गुत्त्यावर. रामाच्या हाती सत्ता नाही, लक्ष्मणाचा पत्ता नाही, भरत नुसता भत्त्यावर आणि मारुती दारूच्या गुत्त्यावर. मारुती बोला मैं कभी पीता नहीं, मारुती बोला मैं कभी पीता नहीं, अच्छा हुआ पॉलिटिकल के रामायण में अब तक सीता नहीं, पॉलिटिकल के रामायण में अब तक सीता नहीं. रामदास फुटाणे यांचा निश्चित म्हणजे प्रभाव म्हणावा लागेल, कारण मी त्यांच्या खूप वात्रटिका ऐकल्या. त्यांचे एक भारत भारत माझा कधी कधी देश आहे ही कॅसेट मी खूप आवडीनं ऐकायचो आणि त्याचाही परिणाम माझ्यावर झाला आणि त्याचा त्यामुळं मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेस झालो ह्या लेखनात. असं मला तरी एक त्यातून धन्यता वाटते की आपण काहीतरी लिहू शकतो, लिहिलं. वाचन जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान त्यावेळेला नानांचं कॅसेट फे फर्मात होतं ते सगळे ट्रॅक्टरवर, ऊसाच्या गाड्यावर ते भारत माझा कधी कधी देश आहे हे ऐकायचं, कॅसेट ऐकायला मिळायचं. मी पण टेप आणला होता, त्या घरी दररोजच ऐकत होतो त्याला. त्यानंतर रामदास फुटाणेंनी पूर्ण महाराष्ट्रभर आम्हाला फिरवलं कवी संमेलनात. असा मा महाराष्ट्रातला एकही जिल्हा राहिला नाही की त्या जिल्ह्यात आम्ही जाऊन आलो नाही, असे सगळे जिल्हे झाले. महाराष्ट्रातले अनेक पुरस्कार माझे माझ्या जवळजवळ सात सात पुस्त कविता संग्रह माझे प्रकाशित झाले. त्या कविता संग्रहांना खूप मोठे पुरस्कारही मिळाले. परवा म्हणजे गेल्या वर्षीच दखल बेदखल हा कविता संग्रह प्र झाला, त्याला जवळजवळ दहा पुरस्कार महाराष्ट्रातले मिळाले. त्याच्या आधी एक दारिद्र्याच्या रेषेवर, त्यालाही जवळजवळ दहा पंधरा पुरस्कार मिळाले. त्याला कवी यशवंतांच्या नावाचा महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे कवी यशवंत साहित्य पुरस्कार दारिद्र्याच्या रेषेवर ह्या पुस्तकाला मिळाला. कवी नारायण सुर्वे यांचे वारसदार म्हणून त्या कविते त्या संग्रहाला तो तोही पुरस्कार मिळाला. दखल बेदखलला दक्षिण साहित्य सभा कोल्हापूर यांचा मिळाला, हिंगोलीचा मिळाला, कोल्हापूरचा मिळाला, दुसरा गारगोटीचा मिळाला. असे जवळजवळ दहा पुरस्कार दखल बेदखलला मिळाले. नाना एक लहान लहान मुलांसारखे आम्हाला सांभाळलं नानांनी आणि मानधनाचा कधीच त्यांनी विचार केला नाही. जितके हातात येतील तितके पैसे आम्हाला द्यायचे. मग माझ्याबरोबर इंद्रजित घुले, मी, आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. ते आम्हाला निमंत्रण द्यायचे की उद्या पुण्यात कार्यक्रम आहे, तुम्ही दोघं या.
तिथं राहण्याची सोय, ए सी हॉटेल, जाणं येणं, जेवण सगळं नाना अगदी लहान मुलाप्रमाणे, एक जवळच्या माणसाप्रमाणे आम्हाला त्यांनी सांभाळलं आणि ते देत राहिले, आजही देत आहेत. नाही, त्या काळात कसं होतं, त्यावेळी त्या काळातले राजकारणी म्हणजे त्या दहा पंधरा वर्षापूर्वी जर आपण जर काढलं त्यावेळचे राजकारणी वेगळे होते. टीका टिप्पणी कितीही झाल केली तरी ते समजून घेत होते, हा लिखाणाचा भाग आहे आणि त्यांना तो अधिकार आहे, ते लिहू शकतात. त्यामुळं त्यावेळेला कोण काही बोलत नव्हते. त्यावेळेला विरोधी पक्षातले पण टाळ्या वाजवत होते आणि पक्षातलेही टाळ्या वाजवत होते, दोघांकडून अपील होत होते आणि चांगलं आहे. पण आज काळ बदलला आहे. आज तुम्ही हे लिहायचं नाही, ते लिहायचं नाही, ह्या व्यासपीठावर आला तर ही कविता सादर करायची नाही, ती कविता सादर करायची नाही, त्यापेक्षा बोलवणंच बंद केले लोकांनी. का तर हा राजकीय जे वास्तव आहे तो मांडण्याचा प्रयत्न करतोय. नेते येतात, नेते जातात, निवडणुका पावसाळ्यात वड्या वगळी फेसाळतात आणि बहुमताच्या समुद्रात घुसळून मिसळतात. धर्माची नशा, जातीची नशा, सत्तेची नशा हळूहळू उतरत जाते. ही नशा टिकाऊ नसते. की धर्माची नशा, जातीची नशा, सत्तेची नशा हळूहळू उतरत जाते. बेरोजगारी, महागाई, भूक भाकरीची नशा चढत राहते. तेव्हा कुठलेच औषध कामी येत नाही. परिस्थितीनं माणूस फाटका होता, इज्जतीनं नेटका होता, खऱ्या खोट्याचा जाग्यावरच खटका होता, डोक्यावर मानाचा पटका होता, अंगठीत पाचूचा खडा होता, तोंडात पानाचा इडा होता, लावणीच्या मुजऱ्याला पाटलाचा वाडा होता, चावडीत चाळ वाजायचं आणि गावात सगळ्या राडा होता. तवा माणूस माणसात होता. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती, रेशनच्या गव्हाचा घास होता, तवलीत मटण शिजायचं आणि अख्ख्या गल्लीत वास होता. तवा पावसाचे इमान फिरत नव्हतं, तवा पावसाचे इमान फिरत नव्हतं, नदीत पाणी जिरत नव्हतं, मिरगासह हस्ताला भाव होता, गावात शेतकरी राव होता, हिरवागार गाव होता, देवळात टाळ वाजत होता, कुस्त्याचा फड गाजत होता. तवा माणूस माणसात होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, ननंद भावजाईचा मेळ होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, ननंद भावजाईचा मेळ होता, गुटक्यानं भीती रंगत नव्हत्या, ब्युटी पार्लरमध्ये झिंगत नव्हत्या, ओठावर ओरिजिनल लाली होती, चंद्राची खळी गाली होती, पोरी मोबाईलवर गात नव्हत्या, वाकडा भांग पाडत नव्हत्या, शाळेतनं पळून जात नव्हत्या, वाघासारखा लेख होता. तवा माणूस माणसात होता. राजकारणात निष्ठा होती, राहिलीच नाही आता. निष्ठा हा शब्द आपण खुडून टाकलेला आहे. की राजकारणात निष्ठा होती, खरं वागणाराची चेष्टा होती, पैशावर पुढारी फुटत नव्हतं, तत्वाशिवाय एकमेकाला गटत नव्हतं, प्रेम माया आटत नव्हती, चांगली माणसं तुटत नव्हती, चहा चिवड्याला रडत नव्हती आणि चोरून पेल्या बिगर चढत नव्हती.
अडाणी नेता भानात होता, तळातला कार्यकर्ता मनात होता, सोसायटीचा चेअरमन रानात होता, तवा माणूस माणसात होता. गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता. गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता, बीपी शुगरचा आजार नव्हता आणि डॉक्टरांचा काळा बाजार नव्हता. पाठीवर दप्तराचा भार नव्हता, अनवाणी पायाला रस्ता कुठं गार नव्हता. पण शाळेचा मास्तर दिलदार होता, हातावर छडीचा मार होता, पण शाळेचा मास्तर दिलदार होता. तवा पैशाला किंमत नव्हती, आयुष्य म्हणजे गंमत नव्हती, घासा घासात कस होता, माणसाच्या वागण्यात रस होता. तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता.